नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्यात नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची आता निवडणूक लागलेली आहे. विधान परिषदेनंतर पुन्हा संगमनेरात माजी आमदार, आजी आमदार आता आमने सामने आपल्याला पाहायला दिसणार आहे. मोठी चुरशीची लढत होणार आहे असं जनता आता सोशल मीडियाशी बोलताना सोशल मीडियाशी बोलताना जनतेने फार वेगवेगळ्या पद्धतीने आपले मत मांडलेले आहे. आता सोशल मीडियाशी बोलताना जनता, आम्ही पक्षांना कंटाळलेलो आहोत, आम्ही आता पक्ष म्हणून कोणाला मतदान करण्याच्या मनस्थितीत नाही. आम्ही आता जी व्यक्ती आम्हाला योग्य वाटेल त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वानुसार आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे, असं आता जनता सोशल समोर बोलताना दिसत आहे. आता आम्हाला फार कंटाळा आलेला आहे. विधान परिषदेनंतर पुन्हा ही एकदा नगरपालिकेची चुरशीची लढत होण्याचे चिन्ह आता आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर संगमनेर शहरात दुर्गाताई तांबे ह्या दहा ते पंधरा वर्षे अध्यक्षपदाचा त्यांनी पदभार स्वीकारला होता. त्यानंतर आता पुन्हा त्यांच्या सूनबाई मैथिलीताई तांबे ह्या अध्यक्षपदासाठी उभे आहेत. तर नेमकी जनता आता व्यक्ती म्हणून कोणाला स्वीकारणार आहे स्वीकारणार आहे हे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. विधान परिषदेनंतर त्या कालखंडापासून तर आतापर्यंतच्या कालखंडात व्यक्ती म्हणून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी संयमी नेतृत्व हे आता कोणाचं होतं, जनतेसाठी कोणी टाईम दिला, वेळ दिला, हे आता जनता पाहणार आहे. आणि व्यक्ती म्हणून आता मतदान केलं जाणार आहे असं आता जनता सोशल मीडियाशी बोलत आहे. व्यक्ती म्हणून कोणाला आता जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे हे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता व्यक्ती म्हणून की पक्ष म्हणून आता हे आता आपल्याला येत्या काळातच निवडणूक झाल्यानंतर पाहायला मिळणार आहे. तर असाच जनतेचा कौल पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.